अहो, काय पिताय लपून? हा, दारू पिताय ना?
अगं नाही, कोल्ड्रिंक आहे त्याच्यामध्ये.
अहो, तुम्हाला काय वाटलं मी काय ओरडणार आहे का? दारू पिलं तर चालतं, आजकाल सगळं चालतं, मॉडर्न जमाना आहे आजकाल. टेन्शन घेऊ नका. आणि चकना वगैरे आणून देऊ मी? हा हा, लगेच घेऊन आले.
फरसाण आणशी फरसाण.
हा, थांबा लगेच.
ए ऐकते का ग? ए माझा पगार झालाय, चल आपण तुला नेकलेस बनवायचा होता ना, चल बनवूया.
अहो, काय सारखं माझा विचार करता, राहू दे माझा नेकलेस. आपण ना तुमच्यासाठी ना हातासाठी ब्रेसलेट बनवूया, ठीक आहे? चालेल.
माझ्यासाठी ब्रेसलेट?
हा हा हा.
हॅलो. हो हो हो, अरे नाही जमणार यार मला यायला. अरे तुम्हाला लोकांना तर माहित आहे ना माझी घरची परिस्थिती कशी आहे ती. मग बायको माझी कशी तुला.
अहो, काय झालं हो? कोणाच फोन आहे?
अगं मित्रांचा फोन आहे ग, ते लोक बोलतात फिरायला जायचं,
काय काय म्हणताय? कुठे?
गोव्याला जाऊया बोलतायत.
ठीक आहे ना, जावा ना, त्याला काय झालं?
नाही मी बोललो त्यांना की मला नाही जमणार म्हणून.
ठीक आहे, जावा, काय नाही, मस्त मज्जा करा, एन्जॉय करा, जावा फिरायला, काय हरकत नाही.
अगं 8 दिवस बोलतायत ते.
It's okay ना. अरे आताच लाईफ आहे जगायची, आता ना तर नंतर म्हातारपणात जाणार का? जावा जावा, मस्त मज्जा करा. हा ठीक आहे.
हॅलो, चला रे, येतोय मी पण. Yes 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 yes.
काय सकाळी सकाळी यस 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 लावलाय? उठा लवकर, कामाला जावा. जाऊ बघेल तेव्हा घरात झोपून पडलेला असता उशीरभर. उठा, कामाला जावा.
देवा, तरी मी विचार करतोय माझी बायको एवढी चांगली कशी झाली. हे देवा, माझं दुसरं लग्न कर या.
काय बोलला तुम्ही?
काय नाही काय नाही, जातो कामाला जातो.
हा.
सोडतो इकडे. नवीन घेऊन.